नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट आहे शेतकऱ्यांसाठी, त्याचा अनु त्याचा आपण त्याचबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. थकीत अनुदान, अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांना थकीत आता आपल्याला दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला अनुदान हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. हे एक आनंदाचा अपडेट असणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, दोन हजार बावीस सॉरी दोन हजार वीस ते दोन हजार बावीसपर्यंतचे जे थकीत शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई किंवा अतिवृष्टीचे अनुदान आहे हे शेतकऱ्यांना मिळालेलं नव्हतं, त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. शेती पीक नुकसानीबाबत अत्यंत मदत मदत वाटपीस निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. किती निधी मंजूर करण्यात आला आहे, किती शेतकरी पात्र आहेत, किती शेतकरी अपात्र आहेत, त्याचबरोबर ती किती हेक्टरी प्रति हेक्टरी शेतकऱ्यांना मिळणार आहे नुकसान भरपाई, हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अवकाळी पावसामुळे डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या पीक शेतीच्या पिका पिकांच्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी चोवीस कोटी सदुसष्ट लाख सत छत्तीस हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मंजुरी करण्यात आलेली आहे. या याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात सुद्धा आलेला आहे. अजून या निर्णयानुसार खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथून तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि तिथून तुम्ही तुमचा शासन निर्णय आहे तो सुद्धा पाहू शकता. निर्णयामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत व दिलासा मिळणार. या डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या शेती पिकांच्या नुकसान भरपाईपोटी मदतीची प्राप्त प्रस्तावानुसार राज्य शासन ही मदत वितरित करण्यास मान्यता दिली आहे. असे मदत वितरित करण्यात येणार आहे. तर सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांचे व व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर वाटप म्हणजे मदत वाटपासाठी एकशे सहा कोटी चौसष्ट लाख चौऱ्याण्णव हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे, शासनाने मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. त्याचबरोबर ते या निर्णयामुळे जलद म्हणजे लवकर गतीने बाधितांच्या खात्यामध्ये ही रक्कम आहे ही वितरित करण्यात येणार आहे. राज्यात सन दोन हजार बा वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे आणि या दूर करून या निधी वाटपास मान्यता देण्यात आली. स या समितीमध्ये म्हणजेच या समितीमध्ये मान्यता घेण्या देण्यात आली आहे व निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तो चोवीस कोटी चौसष्ट लाख छत्तीस हजार रुपये इतका निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना आर्थिक बळ आता मिळणार आहे. खास करून तर लोक लोकसभा निवडणुकीपूर्वी म्हणजेच आता एक महिन्याने आता लोकसभा निवडणूक असणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे जे प्रश्न म्हणजे पीक विमा असो, नुकसान भरपाई असो, दुष्काळ असो किंवा इतर काही गोष्टी असू दे, कर्जमाफी असू दे, त्याच्याकडे सरकार आहे हे जास्त लक्ष क केंद्रित करत आहे. तर सरकार आहे हे आपलं काम करते आहे, पण आपण आपलं काम चुकायचं नाही. आपल्या वि आपला ई के वाय सी करणं कंपल्सरी गरजेचं आहे. तुमचं तुम्हाला समजत नसेल तुमच्या मुलाला किंवा तुमच्या नातेवाईकाला किंवा सी एस सी केंद्रावरती जाऊन तुम्ही ई के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. मग तुमच्या खात्यावरती रक्कम येत नाही, मॅडम आमच्या खात्यावरती रक्कम आली नाही, आमच्या जिल्ह्यांचं नाव घेतलं नाही, मॅडम तुम्ही खोटं बोलताय, असं तुम्ही निगेटिव्ह कमेंट करू नका. व्हिडिओ टप्प्याटप्प्याने येतात, सगळ्या जे जे काही अपडेट येतात, व्हिडिओ हा लेंथ मोठी होऊन जाते, अर्ध्यामधून शेतकरी स्किप करतात, अर्ध्यामधून व्हिडिओ हा बघत नाही शेतकरी, त्यामुळे कसं तुम्हाला अर्धीच माहिती पोहोचत असते, त्यामुळे तो व्हिडिओ हा स्किप न करता बघत आणि राहिलेला उर्वरित जे असतात जिल्हे किंवा कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करत असता तेवढा मला रिप्लाय द्यायलासुद्धा वेळ नसतो. प्रयत्न करते मी की लवकरात लवकर त्या जिल्ह्यावरती किंवा त्या गावावरती व्हिडिओ बनावा म्हणून. तर याच्या व्यतिरिक्त जर काही या गावाबद्दल वगैरे अपडेट आलं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me.